नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, अठरा जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काही आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आहे तो आपण साजरा करत असतो अठरा जुलैला दरवर्षी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पशुपालनाला अधिकृतपणे ऑफिशियली शेतीचा दर्जा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्र. आपलं राज्य महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पशुपालन हा जो काही या ठिकाणी व्यवसाय म्हणा, बिझनेस म्हणा किंवा हे या ठिकाणी जे काही लक्षात घ्या हा जो काही जोडधंदा आहे याला या ठिकाणी अधिकृतपणे शेतीचा दर्जा देणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, माझ्या मते मला वाटतं हा प्रश्न कदाचित डबल झाल्यासारखा वाटत आहे, काही हरकत नाही, रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये घ्या. सोबत सोबत लगेच काय करूया, बाकीचे जे काही या ठिकाणी पहिल्यांदाच ज्या काही घटना घडलेल्या आहेत, प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती परत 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 किती वेळा तुम्ही रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरतं. लिहून घ्या, जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह चीन, देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम, भारतातील पहिला variable speed pump storage plant Uttarakhand, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्र, भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करेल तर अनंत टेक्नॉलॉजीज, पहिली यू पी आय संचालित बँक शाखा कोठे सुरू तर बेंगलोरमध्ये, भारताचा यू पी आय स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश तर त्रिनिदाद टोबॅगो, आणि पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे या ठिकाणी देशातील पहिलं राज्य ठरलं आहे महाराष्ट्र राज्य. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. अलीकडेच भारताने कोणत्या दोन बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची सक्सेसफुली टेस्टिंग घेतलेली आहे, यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए अग्नी वन आणि पर्याय क्रमांक बी पृथ्वी दोन या दोन या ठिकाणी बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची यशस्वीपणे चाचणी घेतलेली आहे. या प्रश्नाबद्दल काही पाच सहा पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. ओडिसातील चांदीपूर या ठिकाणी स्ट्रॅटेजिक फोर्सेस कमांडने या चाचण्या घेतलेल्या आहेत. दुसरा पॉईंट, चाचण्यांमध्ये सर्व ऑपरेशनल आणि तांत्रिक बाबींची पडताळणी करण्यात आली. तिसरा पॉईंट, पृथ्वी दोनची मारक क्षमता अडीचशे ते साडेतीनशे किलोमीटर आहे. ते द्रव प्रणोदन वापरते आणि पाचशे किलोवॅट वॉरहेड वाहून नेते, तेवढी त्याची वाहून नेण्याची कॅपॅसिटी आहे. आणि पर्याय क्रमांक ए अग्नी एक याची मारक क्षमता आहे सातशे ते नऊशे किलोमीटर, ती सॉलिड प्रोपल्शन वापरते आणि एक हजार किलो या ठिकाणी एक हजार किलो या ठिकाणी जे काही वॉरहेड आहे ती वाहून नेण्याची ते या ठिकाणी क्षमता आहे किंवा कॅपेबल आहे. दोन्ही क्षेपणास्त्रे अण्वस्त्र वाहूक सक्षम जमिनीवरून जमिनीवर मारा करणारी प्रणाली आहे आणि यांची जी काही यशस्वीपणे टेस्टिंग आहे ती घेण्यात आलेली आहे. कुठे, कोणत्या राज्यामध्ये असं विचारलं तर ओडिसामध्ये. किती बॅलिस्टिक क्षेपणास्त्रांची तर दोन, आणि त्यांची नावे काय आहेत? अग्नी वन आणि पृथ्वी दोन. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, उद्योग आणि आस्थापनांमध्ये ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने अदिती नावाची योजना सुरू केलेली आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, ऊर्जा मंत्रालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, हे जे काय A D double E T I E, अदिताय म्हणा किंवा अदिती म्हटलं तरी काय हरकत नाही, लक्षात ठेवायला सोपं जाईल. याचा फुल फॉर्म विचारला जाणार, लिहून घ्या. अदितीचा full form assistance in deploying energy efficient technologies in industries and establishments scheme असं या स्कीमचा फुल फॉर्म आहे. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांमध्ये म्हणजेच एम एस एम ई मध्ये ऊर्जा कार्यक्षमतेला प्रोत्साहन देणे हा एकमेव पर्पज आहे, उद्देश आहे या अदिती या योजनेच्या मागचा. ऊर्जा मंत्रालयाने या ठिकाणी ही योजना सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, विचारला जाऊ शकतो. एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आर दोराई स्वामी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आर दोराई स्वामी असं त्यांचं नाव आहे. एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट जे काही नियुक्त्या झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव राजेश कुमारजी, केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे अध्यक्ष रवी अग्रवाल, खो खो फेडरेशन ऑफ इंडियाच्या अध्यक्षपदी Sudhanshu Mittal, air officer in-charge ॲडमिनिस्ट्रेशनपदी शिवकुमार, I C सीचे नवीन सीईओ संजोग गुप्ता, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँक ज्याला आपण बोलतो ए डबल I B त्याचे नवीन प्रेसिडेंट झो उ जियाई, आर पी एफच्या नवीन या ठिकाणी महासंचालक सोनाली मिश्रा, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाचे नवीन अध्यक्ष डॉक्टर अभिजात शेठ, भारतीय मानक ब्युरोमध्ये दक्षिण प्रादेशिक कार्यालयामध्ये उपमहासंचालक मीनाक्षी गणेशन आणि एल I सीचे नवीन एम डी आणि सीईओ आपण आत्ताच पाहिलं आर दोराई स्वामी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, जगातील पहिले ए I restaurant कोठे उघडण्यात आलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दुबई हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दुबई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जगातील पहिले ए I restaurant उघडण्यात आलेलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी हे वर्ल्ड्स फर्स्ट आहे. वर्ल्ड फर्स्ट काय आहे? ए I restaurant. त्याच्यामुळे या ठिकाणी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ए आयच्या संदर्भात बाकी जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे बाकीचे जे काही लेटेस्ट करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, ए आय आणि रोबोटिक्स पार्क आर्ट पार्क नावाचं विकसित करण्यात आलं आहे बेंगलोरमध्ये. रिलायन्स ए आय चॅटबॉटचे नाव आहे हनुमान. त्यानंतर ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी कोणी लॉन्च केला आहे? तर मायक्रोसॉफ्टने. जनरेटिव्ह ए I platform Topaz हे विकसित केलं आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे गिगा चॅट. गुगल ए आयच्या चॅटबॉटचं नाव आहे बार्ड. ए I global forum भरवण्यात आला सेओलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म फाय वायब्स हे या ठिकाणी विकसित करण्यात आलं आहे महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिले ए आय समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र कोठे प्रस्तावित? तर नया रायपूरमध्ये. आणि जगातील पहिले ए I restaurant उघडण्यात येणार आहे दुबई या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. दोन हजार पंचवीसच्या ज्युनियर नॅशनल रग्बी सातव्या या ठिकाणी जे काही अजिंक्यपद स्पर्धेमध्ये कोणत्या संघाने अठरा वर्षाखालील मुलांचा जो काही किताब आहे, चॅम्पियनशिप आहे, ती या ठिकाणी जिंकलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहारने या ठिकाणी एटीन एजच्या जे काही खालच्या मुलांचा किताब आहे तो या ठिकाणी जिंकलेला आहे. प्रश्न आहे क्रीडा संदर्भात, बाकीच्या झालेल्या जे काही क्रीडा स्पर्धा आहेत लेटेस्ट त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, दोन हजार चोवीस पंचवीस U E F A Champions League Paris Saint Germain यांनी जिंकली. अठरावी I P एलची या ठिकाणी आवृत्ती आर सी बीने जिंकली. फ्रेंच ओपन टेनिस स्पर्धेमध्ये महिला एकेरीचं विजेतेपद कोको गॉफ यांनी जिंकलं. याच स्पर्धेमध्ये पुरुष एकेरीचं विजेतेपद कार्लोस अल्काराज यांनी जिंकलं. नेशन्स लीग दोन हजार पंचवीसमध्ये चॅम्पियन ठरलेला आहे पोर्तुगाल. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने. अल्टिमेट टेबल टेनिस दोन हजार पंचवीसमध्ये विजेतेपद यू मुंबाने. पॅरिस डायमंड लीग दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे गोल्डन बॉय नीरज चोप्राने. आणि M P L Maharashtra Premier League दोन हजार पंचवीसचं विजेतेपद ईगल नाशिक टायटन्सने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, यू ए ई या ठिकाणी आयोजित केलेल्या सत्तावन्नाव्या क्रमांकाच्या आंतरराष्ट्रीय रसायनशास्त्र ऑलिम्पियाडमध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपल्या प्यारा भारताने या ठिकाणी दोन सुवर्ण पदके आणि दोन रौप्य पदके जिंकलेली आहेत. एकूण जर विचारलं तर नव्वद देश सहभागी होते, त्याच्यामध्ये भारत या ठिकाणी ग्लोबल रँकिंगमध्ये सहाव्या क्रमांकावरती आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दोन सुवर्ण तर दोन रौप्य असे या ठिकाणी या ठिकाणी काय केलेले आहेत, पदके जिंकलेली आहेत.
पुढचा प्रश्न, ब्रिटन या देशामध्ये आता जे काही या ठिकाणी वोटिंगचं एज आहे, मतदानाचं वय आहे, ते किती वर्ष करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सोळा वर्ष या ठिकाणी वोटिंग एज म्हणून या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. कोणी? तर ब्रिटनने. ठीक आहे. पुढचा प्रश्न, महासागर सेवांसाठी ओपन सोर्स अवकाशीय तंत्रज्ञानाचा वापर करण्यामध्ये उत्कृष्टतेसाठी कोणत्या संस्थेला राष्ट्रीय भूस्थानिक प्रॅक्टिशनर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक D I N C O I S या या ठिकाणी संस्थेला राष्ट्रीय भूस्थानिक प्रॅक्टिशनर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. साधी गोष्ट आहे, मग I N C O I S याचा फुल फॉर्म विचारला जाणार. लिहून घ्या, Indian National Centre for Ocean Information Services असा याचा फुल फॉर्म आहे. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अलीकडेच केलेल्या उद्घाटनानंतर भारतामध्ये सध्या किती अमृत भारत ट्रेन कार्यरत आहेत, म्हणजेच ऑपरेशनल आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, टोटल या ठिकाणी भारतामध्ये वर्तमानमध्ये सात अमृत भारत ट्रेन ऑपरेशनल आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच बिहारमधून चार नवीन अमृत भारत गाड्यांचे उद्घाटन केले. या तीन अमृत भारत गाड्यांव्यतिरिक्त आहेत ऑलरेडी जे काय आहेत चार, टोटल किती झाले मग सात. यामुळे भारतामध्ये कार्यरत अमृत भारत गाड्यांची एकूण संख्या आता सात झाली आहे. तर एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, रेल्वे मंत्रालय देशभरामध्ये शंभर नवीन अमृत भारत गाड्या सुरू करण्याची योजना आखत आहे, ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, पासष्ट किलोग्राम पुरुषांच्या फ्रीस्टाईल प्रकारामध्ये दोन हजार पंचवीसच्या भारताच्या पहिल्या U W W ranking series सुवर्ण पदकाची कमाई कोणी केलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी सुजित कलकल असं या ठिकाणी खेळाडूचं नाव आहे. दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या U W W ranking series स्पर्धेमध्ये भारताचे हे पहिलं सुवर्ण पदक आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. शेवटचा प्रश्न, संयुक्त राष्ट्रसंघाचा नेल्सन मंडेला पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए ब्रेंडा रेनॉल्ड्स आणि पर्याय क्रमांक बी केनेडी ओडेडे या या ठिकाणी दोघांना संयुक्त राष्ट्रसंघाचा नेल्सन मंडेला पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे, आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कमी उत्पादकता असलेल्या जिल्ह्यांमध्ये शेती सुधारण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या सरकारी योजनेचं नाव काय आहे? प्रधानमंत्री कृषी समृद्धी योजना, धनविकास ग्रामीण कृषी योजना, पंतप्रधान धनधान्य कृषी योजना की किसान उत्थान अभियान योजना? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे देखील पाहणं, चेक करणं, चुकलं असेल करेक्शन करून घेणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं ठरणार आहे.
तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?